काय असं ते?
भाऊ नमस्कार, गाव कुठलं?
नमस्कार. गणेशनगर कोलारवाडी.
म्हणजे पेठचा पठार भाग.
हा पठारभाग.
काय लोकसभेला कोणाची हवा, खासदार कोण हवा?
शिवाजी आढळराव.
का शिवाजी आढळरावच का, कोल्हे का नको?
हो, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणाराच माणूस पाहिजे ना. कोल्हे पहिल्या वेळेस निवडून दिला, किती वेळा इकडं आला, असं आहे ना. अहो दिल्लीत ते करायचं पाहिजे, पण गल्ली बोळात लक्ष दिलंच पाहिजे ना, असं आहे ना.
गल्लीबोळात आलं पाहिजे.
हा मग.
आता आपल्यासोबत दोन मुली आहेत, शाळकरी मुली आहेत. काय खासदार कोण हवा, आढळराव की कोल्हे?
आढळरावच पाहिजे आम्हाला पण.
तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे
हाय, अठरा वर्ष कंप्लीट झालीत आमची पण.
का? बरं, आढळरावच का पाहिजेत?
कारण तेच योग्य आहेत आम्हाला तर असं वाटते.
काय योग्य असल्याचं कारण काय? कोल्हेंवर नाराज का?
कारण ते आमच्या इकडे येत पण नाही आणि आमच्या भागात फिरत पण नाहीये, त्यामुळं आम्हाला आढळरावच पाहिजे.
ताई, काय तुला काय वाटतं, कोण खासदार पाहिजे?
आढळरावच पाहिजे.
आढळरावच पाहिजे का? आढळरावांच्या नावाला पसंतीचं कारण काय?
ते सगळे सगळीकडे लक्ष देतात, सुख माणसाच्या सुखदुःखात सामील होतात, त्यामुळे तेच पाहिजे.
दादा नमस्कार, कुठलं गाव?
हो नमस्कार. गणेशनगर कोल्हारवाडी.
म्हणजे पेठ परिसर.
हो.
काय इकडे कोणाची हवा, कोल्हे की आढळराव?
आढळराव.
का आढळरावांचीच हवा का, कोल्हे का नाही?
आमच्या कधी आलेच नाही.
तुमच्या का आलेच नाही?
नाही.
साहेब नमस्कार, कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
नमस्कार. आढळराव.
का बरं आढळराव का, कोल्हे का नाही?
कोल्ह्यांचा जनसंपर्क बिलकुल नाही ना इकडे,
जनसंपर्क नाही.
जनसंपर्क नाही.
सभागृहामध्ये ते आवाज उठवतात, चांगली भाषणं करतात, आंदोलन केलं.
काय होतं, ग्रामीण ग्रामीण भागातल्या लोकांना व्यावहारिक नॉलेज किंवा कुठलीही काही शासकीय अडचण आली तेवढी त्यांना नॉलेज नसतं. परंतु जर तुमचा लोकप्रतिनिधी उपलब्ध असेल तर कुठलाही शेतकरी रात्री अपरात्री फोन करून विचारू शकतो, अशी अडचण आहे. जर प्रतिनिधींनी प्रशासनाला फोन केले, प्रशासन हलवलं तर त्या ठिकाणी कामं होतात. परंतु कोल्हे कधी इकडे आले नाहीत, लोकांच्या संपर्कात राहिले नाही, लोकांचे कामं त्यामुळे बरीच रखडली झालेली नाहीत, असा विषय आहे.
मग कोल्हे आता सभागृहात भाषणं करतात, त्यांनी मध्यंतरी आक्रोश मोर्चा काढला. मग खासदारांनी काय सगळीकडे फिरायचं असतं असं थोडंच आहे.
खासदारांनी फिरणं पाहिजे हा विषय नाही आहे, परंतु ग्रामीण भागातल्या लोकांना एक आधार असतो की माझा लोकप्रतिनिधी माझ्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. हा आधार जो लोकांना असतो, ग्रामीण भागातल्या लोकांना विकास कामापेक्षा एक जीवाभावाचा माणूस आधार अपेक्षित असतो, तो कोल्हेकडनं प्राप्त झालेला नाही.
मग आता कोल्हे असं म्हणतायत खासदारांनी दिल्लीत गरजायचं असतं, गल्लीबोळात फिरायचं नसतं.
गल्लीबोळात फिरायचं ना अगदी बरोबर आहे, परंतु ग्रामीण भागातल्या लोकांना जो आधार पाहिजे तो आधार कोल्हेने दिला नाही ना कधी. जो आढळरावाने आधार दिला की रात्री अपरात्री तुम्ही रात्री बाराला पण फोन करा, आढळराव तुम्हाला फोनवरती उपलब्ध होतात. काही अडचणी असतील प्रशासनाला फोन करतात, सांगतात, तिथं सूत्र हल्ली जातात, प्रशासन हल्लं जातं. खासदारांनी गल्लीत यायला पाहिजे असा विषय नाही, परंतु खासदारांनी त्या ठिकाणी प्रशासन हलवलं तर पाहिजे ना. दिल्लीमध्ये तुम्ही तुमचं काम केलंच पाहिजे, त्यासाठी तुम्हाला पाठवलं दिल्लीमध्ये.
मग आता मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये कार्यक्षम आढळरावांना लोकांनी घरी बसवलं.
काय होतं आता आढळरावांना घरी बसवलं म्हणजे पंधरा वर्ष झालं. आता ग्रामीण भागात थोडा बदल पण अपेक्षित असतो. नवीन चेहरा वाटला, आठ लोकांना वाटलं बाबा ठीक आहे आढळरावपेक्षा आता कोल्हे बरे असतील, परंतु लोकांना ती चूक लक्षात आली गेल्या चार वर्षामध्ये की बाबा आपण जे आता चुकीचं मतदान केलं ते आता आपलं कुठे त्याचं पाहिजे आपण बघतोय.
का केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान दहा वर्ष आहेत, त्यांच्या कामावर समाधानी आहे का?
शंभर टक्के.
मग शेतकरी तर खूप नाराज आहे.
नाही, शेतकरी वर्ग थोड्याफार प्रमाणात नाराज असतील, परंतु आपल्या सनातनी धर्म हिंदू धर्मासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा देशामध्ये पंतप्रधान व्हायला पाहिजे.
मग शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजारभाव नाही, दुधाचे बाजारभाव पडले, मोदी साहेबांची भाषणं खूप मोठे मोठे असतात.
काय होतं आता हे शेतीचा विषय थोडा अभ्यासाचा विषय, शेतीचा विषयावरती तुम्ही उत्तर देणं का शेतीचा जो माल आहे याला कुठली शेतीचा माल हा नाशिवंत माल आहे.
मोदी साहेब म्हणतात मोदी की गॅरंटी आहे, मग शेतकऱ्यांसाठी मोदी साहेबांची गॅरंटी कधी पाहायला मिळेल?
हम्म. आता ह्या पाच वर्षामध्ये मोदी साहेबांच्या भविष्यातल्या बिलकुलमध्ये अनेक त्याच्यावरती काही गोष्टी आहेत. आता बऱ्याच गोष्टी शेतकऱ्याच्या समाधानासाठी नाही झाल्या, परंतु ह्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के होतील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.